ग्यानबा-तुकाराम नामाच्या जयघोषात आणि टाळ मृदुंगाच्या गजरात नीरा नदीत आज ज्ञानेश्वर माऊलींच्या पादुकांना पारंपरिक पद्धतीने स्नान घालण्यात आलं. वारकऱ्यांनीही नीरा नदीत स्नान करत वारीचा आनंद घेतला. स्नानानंतर ज्ञानोबांच्या पालखीचं सातारा जिल्ह्यात उत्साहात स्वागत करण्यात आलं. पालकमंत्री शंभूराज देसाई, खासदार उदयनराजे भोसले यांच्यासह अनेक मान्यवरांनी पालखीचं स्वागत केलं. स्नानानंतर वारीने लोणंद इथे प्रस्थान केलं असून आज पालखीचा मुक्काम लोणंदमध्येच असणार आहे. उद्या पालखी तरडगाव मार्गे मार्गस्थ होणार आहे. याच मार्गावर चांदोबाचा लिंब इथे या पालखी सोहळ्यातलं पहिलं उभं रिंगण पार पडणार आहे. जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या पालखीचं आज बारामतीत भक्तिमय वातावरणात आगमन झालं. बारामती शहरातल्या विविध चौकात पालखी रथ आणि दिंड्यांचं स्वागत केलं जात आहे. आज पालखीचा मुक्काम बारामतीत असून उद्या काटेवाडी इथे मेंढ्यांचं रिंगण पार पडेल.